मालेगावातील श्रीफळातील श्री गणेश. मालेगावातील केळी रस्त्यावरील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात श्रीफळाच्या आकारात कोरलेली ही गणेश मूर्ती स्थापन केलेली आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. अष्टविनायकापैकी एक लेण्याद्री येथील गिरिजात्मजाचे दर्शन घेतल्यानंतर श्रीफळातील गणेश मूर्ती स्थापन करण्याचा विचार सौ तुळजाराम गाभणे यांनी केला. मालेगाव शहरातील धोंडू वैरागड यांनी दगडाला श्रीफळाचा आकार देऊन त्यामध्ये श्री गणेश मूर्ती कोरून तयार केली आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. मंदिराच्या कलशाची उंची एकतीस फूट आहे. मंदिरात श्री स्वयंभू श्री विठ्ठल व रुक्मिणी देवी, श्री शंकर, श्री हनुमान, श्री नीलनाग यांच्या मूर्ती आहेत. मंदिरासमोर आकर्षक सभामंडप बांधण्यात आला आहे. मंदिरालगत श्री तुळजाभवानी, श्री संत गजानन महाराज यांची मंदिरे आहेत. मंदिरासमोर सौ तुळजाराम गाभणे यांचे मंदिर आहे. मंदिरालगत बाराही महिने पाणी असणारी विहीरही आहे. जवळच मालेगाव लघु पाटबंधारे प्रकल्प आहे. जवळच मालेगाव लघु पाटबंधारे प्रकल्प आहे. मंदिराच्या दक्षिण बाजूला उंबराच्या झाडाखाली शिवलिंग व शिववाहन नंदी यांच्या मूर्ती स्थापन करण्यात आल्या आहेत. मंदिरावर श्री गणेश चतुर्थीला व दर मंगळवारी येथे भाविक दर्शनासाठी येतात. गणेश उत्सवात येथे भाविक मोठ्या संख्येने दर्शन घेण्यासाठी येतात.